शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव.
ॐ त्रैलोक्यपाय लोकानां प्रकृतित्वादिनायकान् पंचब्रह्मणयानो मे पञ्चाचार्याञ्जलावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी समादेव श्री.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
निरंजन शिवाचार्य महाराज यांच्या चरणी व लातूर महानगराचे माजी.
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव. हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव. सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हृतपापवृन्दम्.
सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हितपापवृन्दम्.
वाराणसीनाथ मम नाथ नाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये.
वाराणसीनाथं मम नाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये.
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव.
जोरणे सर हे आध्यात्मिक बैठकीबरोबर विज्ञान दृष्टी ठेवणारे, त्यांचं जे स्टीम एज्युकेशन आहे, स्टीम हीच मुळामध्ये ऊर्जा आहे आणि मग त्या मुलांच्या मध्ये ऊर्जेचं काम करणं. ज्यांनी रेल्वेच्या इंजिनचा शोध लावला त्या सायंटिस्टने घरामध्ये स्वयंपाक होत असताना भांड्यावरती जी ताटली झाकून ठेवली होती ती खालच्या वाफेने उडत होती, हे त्याचं निरीक्षण होतं. आणि मग त्याच्या लक्षात आलं की ही स्टीममध्ये, त्या वाफेमध्ये ताकद आहे आणि त्याच्यातनं मग रेल्वे इंजिन झालं. या सगळ्या गोष्टी किंवा मॅग्नेटिक एनर्जी इलेक्ट्रिसिटीची असो, या सगळ्यातनं ही सगळी ऊर्जा आणि वेग, गती ही सगळी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आजचं जग हे गतिमान जग झालेलं आहे. पण गतिमान जगाला दिशा देण्याचं काम हे अध्यात्माशिवाय होऊ शकत नाही, अन्यथा ती शक्ती ही भरकटत जाऊ शकते. आणि म्हणून
शिव महादेवा शम्भु शम्भु शिव महादेवा. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय।
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय।
नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय।
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय।
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव.